पार्थ पवारांचा प्रश्न येतोय. पार्थ पवारांनी कुठेतरी जो घोटाळा आहे तो बाहेर येताना दिसतोय, मात्र पार्थ पवारांचं कुठेतरी नाव येतंय, मात्र गुन्हा दाखल होत नाहीये. कशा पद्धतीने
आणि त्यांच्याच आत्या सुप्रिया सुळे असं म्हणतात की पार्थ तसं करू शकणार नाही, माझा पार्थवरती विश्वास आहे. कसं पाहता याकडे? आत्या जे आहेत ते विरोधी पक्षात आहेत, पण आत्या आता समर्थन करतायत त्यांचं.
मी या ठिकाणी आपल्याला एवढंच सांगेन की माननीय देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि जेव्हा मुख्यमंत्री म्हणून ते काम करतात तेव्हा या देशामध्ये कुठल्याही चुकीच्या कामाला कधीही पाठबळ मिळणार नाही. चुकीच्या काम असेल तर त्याच्यावर नक्की कारवाई केली जाईल. त्याचे चौकशीचे आदेश माननीय मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत. आणि यामध्ये जर खरंच काय अनियमितता असेल, काय चुकीचं घडलं असेल, जर प्रथमदर्शनी काही गोष्टी लक्षात आल्यानंतर आपण बघितलं तहसीलदार आणि संबंधित अधिकाऱ्यांना निलंबन तर केलेलं आहे, परंतु जर आणखीन काय त्याच्यामध्ये असेल तर त्या संदर्भात नक्की चौकशी करून कारवाई करण्याची भूमिका माननीय मुख्यमंत्री महोदय घेतील. त्यामुळं कोण काय म्हणतं याच्याकडे लक्ष न देता आपण राज्याचे मुख्यमंत्री यामध्ये लक्ष घातलेलं आहे, चौकशी चालू आहे, याच्यामध्ये जे कोण दोषी असतील त्यांच्यावर कारवाई होईल.
पार्थ पवार.